हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं झाले वातावरण आणि आबांनी बांधल्यात काकऱ्याला वासर बघा हो. तिकडे त्या दगडात गुचिड व्हायला लागलेलं आहे, मग इथं बांधल्यात. काल औषध लावलंय मस्तपैकी गुचिडाचं त्यांना. तुम्हाला बघा म्हणतोय कोणाचा फोन वाजतोय ती. दोन फोन झाल्या तर कोणाचा वाजतोय?
अहो, त्यांनी मोबाईलच नेला नाही. मी म्हणते माझी रिंगटोन नाही, माझा सोप्या मोबाईल आहे, त्यांचा मोबाईल घे.
हम्म. कोण आहे काय नो?
गाडी.
बाकी गाडी तर फोन लावतीच, फोन करीत असन. ते डेअरीवाल्याला डेअरीवाला छकबाज बोलतास ना, उचला.
हॅलो. हो,
असं चालला विषय मित्रांनो. <laughs> बघितलं का? छकबाज आहे ना,
हा घरीच आहे. मी म्हणते कुणाचा फोन लागतोय मला.
त्याला वाटलं पडला काय म्हणून फोन केला असेल.
आता म्हणजे अगोदर मोबाईल म्हणलं, अहो, माझ्या रिंगटोन नाही असं म्हणलं, तुमचं तुम्ही नेला असेल म्हणलं, माझं गाणं आहे म्हणलं, म्हणून मी उचलला नाही मग घरात आलो.
बेन बेनत आणि आपला गँगस्टार चाललंय, बसलंय मित्रांनो इथं. आणि आमच्या आका जायची गावाला आज.
वाजलेला आवाज येत होता.
आका कवा जायची गावाला?
माझं काही गाणं आहे म्हणलं.
आमच्या आका आज चालली, अं, आका आई आईकडे चालली होलेवाडीला थोड्या वेळाने. मम्मीला भेटायला चालली आका तिच्या.
देवाला मोबाईल.
आणि आमचा अण्णा रानात आलेत आता टणटणी घेऊन शेरडांना आणि बसलेत खटा मस्त पैकी. होय अण्णा, मी काय म्हणलं वहिनी तुम्हाला?
अहो, मला वाटलं तुमचं कुणाचं तरी असेल म्हणलं, माझ्या मोबाईलला गाणं आहे.
राईट. मी मला वाटलं तर अण्णाचा इतका टिडिंग टिडिंग इतका लांब आवाज येऊ शकत नाही अण्णाच्या मोबाईलचा. अण्णाचा केवढं एवढा एवढा मोबाईल, तुमच्या मोबाईल इतका लांब आवाज येत नाही.
नाही
पण मला तिकडे इटा पतोर आवाज आला म्हणलं, आणि ते तुमच्याच घरात नाही येत होता ना, त्यामुळे मला डाऊटच आला. म्हणलं छकबाचा किंवा तुम्ही म्हणला गाणं आहे, मग मी ओळखलं, म्हणलं छकबाचाच मोबाईल घरी राहिला वाटतं बहुतेक. छकबाने साहेबाच्या मोबाईलवरनं फोन केला वाटतं. त्याला वाटलं त्याला वाटलं पडला काय मोबाईल कुठं.
हा, ते गाडीचं त्यांना वाटलं पडलाय काय मोबाईल.
हम्म.
उचले ना तुमचा आहे म्हणून.
ग गडबड गडबड गडबडीत गेला असेल सकाळी.
अहो, लय गडबड, संग्राम लय घाई करतो शाळेला.
आणि सकाळी शाळा आहे ना आज.
सकाळची शाळा आहे.
हा ना. कोई असा विषय आहे मित्रांनो. काहीतरी पुरलंय कुत्र्याने तिथं. पेरू हो का इथं तुम्हाला दिसतंय का? ओखाय लाकडांखाली मरणाची गुचड झाल्या तर त्यामुळे तिकडं वासरं बांधलंय. असा विषय झालाय आणि चाललंय नियोजन. आज शनिवारमुळे पोरं सगळी शाळेत गेल्यात. संग्राम, आद्या, आणखी सकाळ सकाळ आठला शाळा भरती. कोण नाही घरी. अण्णा वहिनी घासते ते भांडी. आमची मम्मी चालली आंघोळ. आता चहा पाणी झालंय मस्तपैकी. काय नाही मित्रांनो, बाकीचा विषय ना. आकादाची गावाला शिवात सकाळ सकाळचा विषय ना. अनुभव पण गेलाय दुधू घालायला, पोरं घेऊन गेला आणि दुधू बी घालणे लवकर. इतक्या लवकर नाही जात, रोज दहाला भरती शाळा त्यामुळं. पण आज पोरांना सकाळ शाळा असल्यामुळं गेलाय लवकर तो. मस्तपैकी झालंय वातावरण. काल रिटून बदम खाल्ली जरा, पाच सहा बदम खाल्ली, पिकली होती, लय मस्त लागते. आणि झालंय असं नियोजन. पवन, अण्णा, मी आणि विशाल आम्ही गेलतो. मस्तपैकी विहिरीत पोहायचा आनंद वेगळा मित्रांनो. पाणी आहे तर घ्यायचं पोहून, परत पाणी नाही असल्यावर काय कुठं पावताना काय. आणि कावळं आलेत मित्रांनो आमच्या, पाच सहा कावळं इथं, त्यांची पिलं आणि तीन धमाकूळ उठवलाय नुसतं. सकाळनंच येते ते. काय होतंय, रातचं दूध येत नाही आम्ही गावात, लांब पडतं त्यामुळं. मग ते दूध अडकून ठेवलेलं असतं आणि मग ती अडकवलेल्या बादलीचं दूध प्यायला येतात. बा वरनं बादली बांधायला जमती बरं का फडक्याने, पण दूध बी खराब व्हायची शक्यता असते. उद्या एकदा बाई दूध जर गुद मारलं तर दूध खराब बी होऊ शकतं ना, असा विषय. आणि हो का हे असं वाहतंय पाणी, हो का इथनं मस्तपैकी कॅनलचं पाणी. आणि आजचा विषय काय बघू आता, काय विषय येईन ते काम पार पाडावं लागेल. काय तर नाही तुम्हाला सांगितलं आता काय विषय एवढा सकाळ सकाळचा मुद्दा मेन मेन सांगितलं. आणि काय नाही, निवांत चाललंय. पाऊसही झालाय मस्तपैकी, सुखासुखी आयुष्य, लय लोड नाही काय नाही, निवांत जगायचं त्याला काय तर.
मस्तपैकी चाललंय मित्रांनो. आणि हा का आमची गेलती काहीतरी आणायला, तुम्हाला दिसते का बघा, तो का आली वान बस तिकडे गेलती, काहीतरी घेऊन आली. आणि काय नाही विषय मित्रांनो, चटकदार होऊन पडले सकाळ सकाळ. हो कसं झालंय तुम्हाला अंगणातलं बघा, हो असं झालंय मस्तपैकी. आणि वासरू कसं झोपलंय बघितलं का कोपऱ्या नऊ पण विषय नॉट. आणि अजून मला रील काढायच्यात एक दोन. कोमल वहिनीचं चाललंय धुणं वाळू घालायचं कामकाज तिकडं, तुम्हाला थोडक्यात धावण्याचा प्रयत्न करतो मी, त्यात काय वाद नाही. तुम्हाला दाव का तो का त्या नव्या घराच्या कोपऱ्या बघा, तो का वहिनी धुणं वाळू घालते. असं चाललंय सकाळ सकाळी नियोजन, बाकीचं नाही काय. आणि असं सकाळ सकाळ म्हणलं एक तिकडे चक्कर टाकावं. शौका ही हा छकभावानी काळा पडला होता पेंडे गंजीर लावल्यात पुढं, पण त्यांनी काय केले, काळा लय पडला होता आणि उभा केले. आता जरा धुवून गेले त्यामुळे हो का थोडं थोडं पांढरं दिसायला लागले. लय घाण झालं नाही तर काळं भंगारच, पण झालंय स्वच्छ ते आता जरा, म्हणजे गुरांना खाया घालायचं झालंय जरा. असं विषय मित्रांनो, बाकीचं काय. आणि सकाळ सकाळ मस्त वाटतं, ऊन ही असतं कवळं, आणि सकाळ सकाळचा विषय वेगळाच असतो ना. हम्म. रोजच्या पोशाखात तुम्हाला तो का त्या वासराच्या पलीकडे तो तिथं मध्ये कावळं दिसतात का तो का दोन. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का विषय कसा आहे, सकाळचा फ्रेशपणा दुपारा संध्याकाळी येऊ शकत नाही, सकाळी सकाळच असते काय.
आणि निघायला लागल्या ढगरं बारीक बारीक ढग, हो का असली दिसले का तुम्हाला? आणि हाय विषय, बाकीचा काय नाही, हाय हीच. आणि बघू सायंकाळी काय घडतंय ते तुम्हाला दावीन विशेष म्हणजे. आणि आता सध्या तर एवढंच सकाळचं, भेटू सायंकाळच्या भागात मित्रांनो. आता काय आहे ते तुम्हाला तर रिअल परिस्थिती दावली, कोण काय करते कोण काय करते. आणि मग अशा पद्धतीने आपला होता आलाय दहा मिनिटाचा व्हिडिओ. गुगल लांबीत बसण्यात मजा नाही. मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.